वेळ दुपारची झालेली आहे सगळ्यांना भूक लागली असेल बोलू की थांबू कारण आपल्यापेक्षा जास्ती भूक ही भाजपाला लागलेली आहे <laughs> खवळ बोलतात त्यांना भूक एवढ्याचीच लागलेली आहे की आपण महाराष्ट्र गिळतोय कधी आणि बिल्डरांच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या हातात घालतोय कधी घशात घालतोय कधी ही भूक त्यांना लागली आता तुम्ही मला सांगा की ही भूक त्यांना भागू द्यायची आहे की त्यांना भूकेला ठेवायचं हे तुम्ही ठरवायचं भूकेला ठेवायचं तुम्ही ठरवायचं कारण ही भूक फार भयानक आहे ही भूक जी आहे ही महाराष्ट्र संपवणारी भूक आहे ही भूक आपण पाहत आहोत शहर संपवणारी भूक आहे आणि हीच भूक ही आपल्या देशाला मागे नेणारी भूक आहे खरं तसं पाहिलं गेलं तर आपण पूर्णपणे सत्ता त्यांच्या हातात दिली होती दोन हजार सतरा तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदा तुम्हाला आठवत असेल आज इथे पदाधिकारी मेळावा सगळा जो आपला होत आहे तो ह्याच कारणामुळे होत आहे की जी स्वप्न आपल्याला दाखवली गेली होती भाजपकडून ते एक तरी स्वप्न हे पूर्ण झाले का ह्याचं उत्तर तुम्ही मला द्या झाले झाले चला पहिल्यापासून सुरू करूया आपण दोन हजार चौदाला काय देणार होते आपल्याला ले ते अच्छे दिन अच्छे दिन येणार आहेत असं सांगितलं होतं ना दोन हजार चौदा पासून आतापर्यंत किती वर्ष झाली अकरा वर्ष झाली बारा वर्ष झाली बारा वर्ष बहुमताचं ज्यांचं सरकार आहे दिल्लीत सरकार आहे महाराष्ट्रात सरकार आहे तुम्ही मला सांगा या महाराष्ट्रासाठी असेल किंवा या देशासाठी असेल चांगले दिवस आलेत का आलेत तुम्ही मला एक तरी चांगली गोष्ट सांगा ना जर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला कि मोठ्या देशाचा विचार केला तर जे आपल्याला सांगितलं गेलं होतं की अच्छे दिनमध्ये काय काय होणार आहे अच्छे दिन आनेवाल्यामध्ये काय काय होणार आहे सुरुवातच करायची झाली तर दोन कोटी तरुणांना रोजगार मिळणार होता वीस लाखाला तरी मिळालाय ला का मिळालाय उलट बेरोजगारी वाढत चाललेली आहे रुपया डॉलरच्या बरोबरीला येणार होता एकाला एक होणार होता आज कितीला पोचले रुपया नव्वद ब्याण्णव पंच्याण्णव म्हणजे जे आपले तरुण मुलं मुली आहेत जे बाहेर शिकायला जातात मध्यम वर्गातून येतात ते बिचारे जेव्हा बाहेर शिकायला जातात तेव्हा रुपयामध्ये जेव्हा तिथे डॉलरमध्ये कन्वर्जन होतं भारी कोणावर पडतंय तर ह्या लोकांवर पडतं आपल्या आपल्या तरुणांवर पडत आहे आज साधी गोष्ट तुम्ही मला सांगा ना महिलांचा सन्मान जो होणार होता महिलांना जे सुरक्षा देणार होते महिलांना नोकऱ्या देणार होते आज तुम्ही मला सांगा ह्या देशामध्ये आपल्या तुम्ही तुम्हाला तरी वाटते का महिला सुरक्षित आहेत म्हणजे आपली जंगल सुरक्षित नाहीत आपले तरुणांना रोजगार मिळत नाहीये कुठेही उद्योगधंदा वाढत नाहीये आपली शहरं काही सुधारत नाहीयेत महिला सुरक्षित नाहीयेत अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज जर तुमच्या दारी कोणी भाजप आले तर तुम्ही त्यांना सांगा दादांनो तुमचं बारा वर्ष ह्या देशात बहुमताचं सरकार आहे तुम्ही एका एक काहीतरी गोष्ट सांगा जी चांगली केली आहे मी तुम्हाला मत द्यायला तयार आहे एक सुद्धा तयार नाही काही तयार नाही बोलणार त्याच्यावर येणारच आहे आत्ता तिथेच जाऊन आलो मी पण आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय दादा थोडं बसा ना खूप फ्लॅश झाले आता बसून घ्या आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय मंत्री असतील मुख्यमंत्री असतील घटनाबाह्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील घरा घरा सगळीकडे फिरत आहेत ह्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये पैशाचं वाटप जेवढं झाला बॅगा घेऊन फिरतायत सगळं काही झालंय मंत्री माजलेले आहेत मुख्यमंत्र्यांना संवेदनशीलता नाही आहे जिथे बघतोय आपण कायदा सुव्यस्थेचे चिंधडे उडवलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या एकोणतीस शहरांनी मग मुंबई आलं पुणे आलं ठाणा आलं आल, कल्याणडुबी आलं नाशिक आलं नागपूर सोलापूर कोल्हापूर वसई विरार ह्या सगळ्या शहरांनी भाजपला मतदान का करायचं हा जर प्रश्न आपण उपस्थित केला तर हा प्रश्न गैर आहे का नाही आता फरक बघा दोन पक्षांमधला फरक बघा सोळा डिसेंबरला मी मुंबईमध्ये वरळी इथे डोम मध्ये कार्यक्रम घेतला होता टीव्हीवर पाहिला का तुम्ही oh. पूर्ण महाराष्ट्रात पाहिला देशभरात तो कार्यक्रम गेला होता कारण त्याच्यात मी एकच दाखवत होतो कोणावरही टीका केली नाही भाजपवर टीका केली नाही कुठच्याही पक्षावर टीका केली नाही मी फक्त आणि फक्त मुंबई महानगरपालिकेमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव पासून दोन हजार बावीस पर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी काय काम केलेलं आहे हे आपण दाखवलं आणि अभिमानाने सांगितलं की होय आम्ही करून दाखवलं आणि त्याच बदली मी भाजपला विचारलं तुम्ही आता आम्ही तर हे पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेत सत्तेत होतो महापौर आमचा होता, होता। त्या पंचवीस वर्षातून वीस वर्ष चला भाजप देखील आमच्या सोबत होती वेगळ्या वेगळ्या ज्या कमिटी असतात इम्प्रुव्हमेंट कमिटी स्थायी समिती झाडांची कमिटी असते हे सगळ्या कमिटीवर आम्ही आमचं काम होतं ते आम्ही अभिमानाने सांगू शकतो मोठ्या होर्डिंगवर लावू शकतो स्क्रीनवर दाखवू शकतो की होय हे काम आम्ही करून दाखवलं होतं आणि मग आता मी मुख्यमंत्र्यांना सांगतोय की मुख्यमंत्री महोदय तुम्ही स्वतः आता महाराष्ट्रात सहा वर्ष मुख्यमंत्री आहात जवळपास बहुमतातच तुमचं सरकार आहे केंद्रात तुमचं सरकार आहे प्रधानमंत्री तुमचे आहेत रक्षा मंत्री तुमचे आहेत गृहमंत्री तुमचे आहेत सगळं तुमचं असताना तुम्ही मला एक तरी स्वतःनं केलेलं काम दाखवा की होय आम्ही हे करून दाखवलं पण असं काहीच नाहीये आता इकडचंच तर पहा ना, नाशिकमधलंच पहा तुम्ही मला सांगा एक दादा जरा फोटोग्राफर थोडे बसा ना इथे ते फ्लॅश खूप उडतात तुम्ही मला सांगा दोन हजार सतरामध्ये बहुमत कोणाचं आलं सत्ता कोणाची होती दोन हजार सतरा मध्ये महापौर कोणाचं होते इथे बीजेपीच होत ना ठीक आहे तर आता तुम्ही मला सांगा मुख्यमंत्री तेव्हा कोणाचे होते भाजपचे होते की नव्हते होते महापौर कोणाचे होते भाजपचे होते की नव्हते इथे येऊन मी नाशिकला दत्तक घेतोय असं उपकार करतात असं येऊन सांगितलं होतं कोणी मग दोन हजार पासून आतापर्यंत जवळपास नऊ वर्ष होतील आता ह्या दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही मला सांगा नाशिकचं चित्र हे बदललंय की बिघडलंय मी चुकीचं बोलत असेल तर मला तुम्ही करेक्ट करू शकता सांगा आदित्य तुम्ही चुकीचं बोलताय नाशिक एकदम कुठच्या कुठे गेलंय वॉशिंग्टनच्या बाजूला आता नाशिक आलेलं आहे झालंय का असं नाही झालंय आपले जे मूलभूत जे प्रश्न आहेत जे नाशिककरांचे प्रश्न आहेत त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे हे मी तुम्हाला का सांगतो कारण आज सा आपण पक्षाचे पदाधिकारी असू कार्यकर्ते असू जेव्हा आपण प्रचाराला जाऊ घरोघरी जाऊ तेव्हा भाजप येईल आत्ता आणि त्यांचं इकडून तिकडून जे कार्पेट बॉम्बिंग सुरू करतात ना भलते सलत्या प्रश्नांमध्ये हात घालतील ते भाजप जे प्रश्नांमध्ये हात घालेल ते येऊन हिंदुत्वावर बोलेल जातीय ते निर्माण करेल धार्मिक तेढ निर्माण करेल समाज समाजामध्ये भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करेल भाषणमध्ये मराठी अमराठी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करेल भाजपला तुम्ही एवढंच विचारलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की हे सगळं बाजूला ठेवा मुद्द्याचा बोला नाशिकचा बोला नाशिककरांचा बोला एवढी वर्ष तुमच्या हातात सत्ता असून एवढे वर्ष तुमच्या हातात ताकद असून पैसा असून सगळं काही असून जर उधळपट्टी तुम्ही जर निवडणुकांमध्ये करत असाल तर थोडासा पैसा असेल थोडासा फंड असेल थोडंसं लक्ष असेल तुम्ही जे सांगता ना की आम्ही दत्तक घेणार दत्तक घेणार दत्तक घेतलं होतं हे उपकार नका करू तुमचं कर्तव्य आहे मुख्यमंत्री म्हणून जे तुम्ही काम केलं पाहिजे महापौर म्हणून जे तुम्ही काम केलं पाहिजे ते न करता सगळं तुमचं लक्ष हे राजकारणावर असतं पक्ष फोडण्यावर असतं सगळी मंडळी गोळा करण्यात असतं पैसे वाटपत असतं मग तुम्ही राजकारण सोडून समाजकारण कधी करन करणार आणि शासन कधी चालवणार पण आज प्रश्न उपस्थित हाच होत आहे परवाकडे ज्या बातम्या पाहिल्या मी सगळ्यांकडून इन्कमिंग चालू आहे इन्कमिंग चालू आहे ठीक आहे इन्कमिंग चालू असेल भाजपामध्ये पण एक तुम्हाला सांगतो जेवढं इन्कमिंग तिथे होईल तेवढं इथे आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल मी हे नेहमी सांगतो जेव्हा तन मन धनची लढाई असते धन त्यांच्याकडे आहे पण तन आणि मन आमच्याकडे आणि आम मन मन ते मनसे पण आमच्या सोबत आलेले आहे दिलसे आणि मनसे दोन एकत्र काम करणार आहोत मला वाटतं इथे सोबत आपल्या काँग्रेस एन सी पी पण येईल कॉम्युनिस्ट आलेलेच आहेत म्हणजे तुम्ही बघा एका बाजूला सगळे आपण नाशिककर म्हणून एकत्र आलेलो आहे आपली जी काही छोटे मोठे वाद असतील भांडण असतील हे सगळ्या बाजूला ठेवून आपण महाराष्ट्रासाठी एकत्र आलो आहे नाशिकसाठी एकत्र आलेलो आहे आणि दुसऱ्या बाजूला सत्तेची भूक लागलेली आहे तळमळ चालू आहे मळमळ चालू आहे म्हणून भाजप एका बाजूला सगळे इकडचे तिकडचे सगळे जे काही डागी लोक आहेत भ्रष्टाचारी लोक आहेत त्यांना घेण्याला मागे लागलेले आहेत वॉशिंग मशीन वॉशिंग पावडर निर्मा पण आज तुम्ही उत्तर द्यायचं नाशिकने उत्तर द्यायचंय की तुम्हाला कुठचे लोक मान्य आहेत एका बाजूला आपण सगळे प्रामाणिक लोक या मंचावर बसले तुमच्यामध्ये सगळे प्रामाणिक लोक आहेत कदाचित उद्याचे महापौर इथून येऊ शकतात समोरून येऊ शकतात <laughs> म्हणजे असं नाही की इथून नाही येऊ शकत नाही तर लगेच तुम्ही हे सगळे फोन करतील साहेबांना की आमचं तिकीट टापलं मी तिकीट देत नाही ते साहेब करतात पण हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला जे डागी लोक आहेत त्यांनी देखील उत्तर द्यायचं आणि आज खास करून या मीडियाच्या माध्यमातून मी भाजपला प्रश्न विचारणार आहे संघाला प्रश्न विचारणार आहे की जे पंचवीस वर्ष जेव्हा आपण विरोधी पक्षात होतो जेव्हा आपण लढा देत होतो पंधरा वर्ष म्हणजे नव्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत जो आपण लढा दिला लाट्याकाट्या खाल्या आंदोलनं केली ज्यांच्या विरुद्ध केली त्यांच्यातले सगळे भ्रष्टाचारी लोक तुम्ही तिथे घेतले म्हणजे सगळे भ्रष्टाचार जे बरबटलेले पक्ष होते त्यांना स्वच्छ केलं तुम्ही ज्यांच्यावर आरोप झाले होते जे आरोप सिद्ध झालेत त्यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेत आहेत जे खोटे नाटे आरोप होते ने ने ते अजूनही स्वच्छ म्हणून आमच्या सोबत आहेत मग भाजपच्या कार्यकर्त्यांना विचारतोय आणि संघाच्या कार्यकर्त्यांना विचारतोय तुम्ही ह्याच्यात साठी लढला होता का आज भाजपामध्ये हे सगळीकडे होते मुंबईत असेल पुण्यात नाशिकमध्ये असेल ठाण्यात असेल जिथे जिथे इन्कमिंग झालेलं आहे तुम्ही साधा प्रश्न त्यांच्या स्थानिक आमदार किंवा खासदारांना विचारा की तुम्हाला विचारून हे ना घेतलं का पक्षामध्ये बरं त्यांच्यासाठी जे लढत होते त्यांचे जे कार्यकर्ते होते जर हेच सगळे डागी लोक तुमच्यामध्ये घेतले तर ह्या कार्यकर्त्यांना तुमच्या कार्यकर्त्यांना कधी तिकीट मिळणार आहेत हा प्रश्न राहतोच आज प्रश्न करण्याचे उपस्थित करण्याचे खूप आहेत पण आज जो तपोवनचा तुम्ही विषय घेतलेला आहे तो तपोवनचा देखील विषय आता तिथेच थोडी धूळ आत गेली घशात मला तुम्ही सांगा तपोवन तुम्ही किती लोक जाऊन आलात तपोवन मध्ये सगळे जाऊन आलेत सुंदर जागा आहे म्हणजे मी आता पहिल्यांदा तिथे पाऊल ठेवलं आणि पहिल्यांदा पाऊल ठेवत असताना मला वाटलं हा कुठे आलो चांगलं झालं मी त्यांना विचारणार होतो आपण मिळावा वगैरे उद्या पर्वाकडे घेऊ शकतो का आज एक दिवस इथेच बसूया तपश्चरेचं वन पंचवटीत तपश्चर्याचं वन प्रभू श्रीरामाच्या पावन पदस्पर्श झालेली ही भूमी आणि अशा भूमीत प्रभू श्रीरामाचं जिथे वास्तव्य राहिलेलं हे पंचवटी कापण्याचं काम कोण करू शकत कोण करू शकतं राक्षस करू शकतात रावण करू शकतात पण प्रभू श्रीरामाचे भक्त नाही करू शकत हे भाजपवाले जेव्हा येतील आपल्यामध्ये जेव्हा जय श्रीराम बोलतील त्यांना सांगा राम आमच्या मनात आहे हनुमान आमच्या हृदयात आहे तुमच्या मनात जर असतं तर तपोवन तुम्ही कापलं नसतं जे तपोवन कापून तुम्ही साधू ग्राम बनवायला निघालेला आहात तुम्ही मला सांगा हे साधू संत साधू महा महापुरुष महा, महंत जेव्हा येतात तेव्हा त्यांची तपश्चर्या कुठे होते जंगलात होते वनात होते फाईव्ह स्टार मध्ये होते नाही पण हे भाजपवाले खोटे बोलत आहेत भाजपवाले साधुग्रामाच्या नावाखालती एक त्यांचे व्हिडिओ कुठेतरी एक थक्कर बिल्डर म्हणून आहे येते त्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केला होता मुख्यमंत्र्यांना ते सांगतायत की तपोवनला आपण येलो झोनमध्ये आणू साधुग्राम बनवू म्हणजे येलो झोनमध्ये म्हणजे ग्रीन झोन झाडं आहेत वन कापून तिथे तुम्ही आत्ता साधुग्राम बांधा साधुग्राम बांधल्यानंतर कुंभमेळा झाल्यानंतर तिथे बिल्डरांच्या घशात ते टाकायला मोकळे तुम्हाला वाटतं हा त्यांचा धर्म आहे तुम्हाला वाटतं हे खरं त्यांचं हिंदुत्व आहे तुम्हाला वाटतं ही खरी तपश्चर्या आहे अहो खरी तपश्चर्या म्हणजे तिथे आता तपोवन बनवलेलं आहे ते तपोवनला फॉरेस्टचा दर्जा देऊन जंगलाचा दर्जा देऊन खरोखर जे साधू महंत असतील त्यांना खरोखर तिथे चांगली तपश्चर्या करू देण्यासाठी आणि पंचवटी तशीचे तशी चांगली ठेवण्यासाठी जी तपश्चर्या होईल जी राजकीय तपश्चर्या होईल त्याला खरं हिंदुत्व मानू शकू हे भाजपचं जे आहे ते चुनावी हिंदुत्व आहे खोटं हिंदुत्व आहे आणि भाजप जी आहे ते राम राज्य नाही रावण राज्य आणू इच्छित आहे म्हणून हे सगळं चाललेलं आहे कारण आज जे काही चाललंय ते देशभरात भयानक चाललंय चित्र अरावलीमध्ये जे मी पाहताय डोंगर कापायला निघालेत मायनिंग करायला निघालेत तपोवन इथे नष्ट करायला निघालेत नाशिकमध्ये नागपूरमध्ये अजनीवंत तोडायला निघालेले आहेत एका बाजूला हे सगळं आहे भारतीय जनता पक्ष नाही तर बिल्डर जनता पार्टी म्हणून ते एकत्र आलेले आहेत आपण सगळे नाशिककर म्हणून एकत्र आलेलो आहे तुम्ही ठरवायचं आहे जिंकवायचं कोणाला आहे आज इथे खूप मोठ्या संख्येत महिला उपस्थित आहेत तिथे पण आहेत कॅमेराच्या मागे पण बसले आहेत जवळपास साठ टक्के महिला आहेत तिथे इथे आहे तिथे आहेत पलीकडच्या शेडमध्ये बसलेले आहेत आज तुम्हाला विचारत आहे मी महिला म्हणून महिला म्हणून जे काही चाललेलं आहे जे शहराचं विद्रुपीकरण चाललेलं आहे महिला म्हणून जे शहरात गुन्हेगारी वाढत चाललेली आहे जे शहरात तुम्ही पाहताय रस्त्यांवर खड्डे की खड्ड्यात रस्ते फुटपाथ कुठेही नाहीये धूळ जी वाढत चाललेली आहे तुम्हाला वाटतं का की तुम्ही किंवा तुमची पुढची पिढी अशा शहरांमध्ये राहू शकते राहू शकते का म्हणजे एका बाजूला तुम्ही पाहता की जिथे आत्ता उनाव मध्ये तुम्हाला आठवत असेल दोन हजार सतरामध्ये मध्ये एक बलात्कार झाला आणि त्या बलात्कारानंतर तिकडे भाजपचे जे आमदार होते कुलदीप शेंगर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला चौकशी झाली आणि त्यांना गुन्हेगार ठरवलं गेलं नुसतं नाही तर कॉन्व्हिक्ट गिल्टी ठरवलं गेलं की ह्यानीच रेप केला त्या मुलीने देखील सांगितलं की होय हॅनीच रेप केला त्याच्यानंतर रेप केला त्याला जेलची शिक्षा झाली जन्मठेप झाली पण भाजपचा आमदार होता म्हणून ज्या माणसाला फासावर चढवायला पाहिजे होत त्या माणसाला परवा बेल मिळालेली आहे तर ह्या माणसाने फक्त म्हणजे रेप केला कोणाचा बलात्कार केला तो फासर चढवलंच पाहिजे पण तेवढंच नाही केलं तर वडिलांना त्यांनी ज्युडिशियल कस्टडीमध्ये मारून टाकलं त्याच मुलीच्या मुली वडिलांना एका गाडीचा ऍक्सिडेंट घडवून आणला आणि त्या परिवाराला मारून टाकलं परवाकडे तिची आई आणि ती बिचारी जेव्हा ह्याला बेल मिळाली ह्या घानेड्या राक्षसाला ज्याला फाशीवर चढवायला पाहिजे होती बेल मिळाली तेव्हा भाजपचे लोक जाऊन त्याला हार घालत होते हार तुरे घालत होते तिची ओवाळणी करत होते आणि हिची आई आणि ही, ही जेव्हा बिचारी रस्त्यावर आंदोलन करायला आली तेव्हा पोलिसांनी उचलून हिना फेकून दिलात असं सरकार तुम्हाला भाजपचं मान्य आहे का ए, जंगल राजच झालं म्हणजे ते जे बोलतात ना जंगल राज बिहारमध्ये होतं बिहारमध्ये होतं तसं नाही भाजपाच्याच राज्यात जंगल राज होत बिलकीस बानव सोबत काय झालं तिच्या तीन वर्षाच्या मुलाला डोळ्यासमोर चिडून टाकलं होतं तिच्या परिवाराला मारून टाकलं होतं आणि तिच्या देखील बलात्काराला जेव्हा तो जेलमधून बाहेर आला त्याला हार घातले तुरी घातले असे हे भाजपवाले हे महिलांना मान्य आहेत का म्हणजे लाडकी मधून मध्ये मुख्यमंत्री चिडले होते अधिवेशन मी पाहिलं की तुम्ही लाडकी बहिणी सतत बोलू नका लाडकी बहिणीवर सतत बोलू नका ओ लाडकी बहीण बोलणार आम्ही कारण तुम्ही पहिलं तर सांगितलं होतं लाडकी मध्ये की एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये आम्ही देऊ सांगितलं होतं की नव्हतं म्हणजे तुम्ही तिथे तर खोटं बोललाच पण ज्या तुम्ही लाडक्या बहिणी म्हणून फसवतात ज्या बहिणींना त्यांची सुरक्षा तरी तुम्ही कायम ठेवा पण एक भयानक चित्र आपल्या डोळ्यासमोर येते म्हणजे शेतकरी आत्महत्या करत चाललेले आहेत तिकडच्या शेतकरी महिलांचे जे कुंकू आहेत ते पुसत चाललेले आहे पण तिथे कर्जमाफी तुम्ही करत नाही महिलांवर जे बलात्कार होतात महिलांवर जे अत्याचार होतात त्याच्यावर तुम्ही बोलायला काही तयार नाही गुन्हे गाडी वाढत चाललेली आहे तिथे बोलायला तयार नाही मला वाटतं एक दीड वर्षापूर्वी नाशिकमध्ये किती खून झाले होते बेचाळीस खून झाले होते त्याच्यावर तुम्ही काही गृहमंत्री म्हणून बोलायला तयार नाही आहात नवीन कुठचा उद्योगधंदा आपल्या राज्यात येत नाही गुंतवणूक येत नाही त्याच्यावर बोलायला काही तयार नाही आत तीन वर्ष आपली शहरं भयानक होत चाललेले वाटोळं करत चालले तुम्ही त्याच्यावर बोलायला काही तयार नाही आहात आणि मग बोलायचं कशावर तर नाही आम्ही धर्मावर बोलू आम्ही समाजावर बोलू आम्ही भाषेवर बोलू कशासाठी तुम्हाला जर बोलायचं असेल तर मुद्द्यावर बोला आणि धर्मावरच बोलायचं असेल तुम्हाला धर्मावरच भाजपा म्हणून बोलायचं असेल तर तुम्ही आम्हाला एक उत्तर द्या की पालघरमध्ये जे साधू हत्याकांड झालं होतं त्याच्यातला जो प्रमुख आरोपी होता त्याला तुम्ही भाजपात का प्रवेश दिला ह्याचं पहिलं उत्तर द्या आणि मग हिंदुत्ववर बोलायला समोर या मला आठवत असेल ते पालघर हत्याकांड जेव्हा झालं ते दोन साधूंना जेव्हा मारलं गेलं तिथे केवढं काही रान पेटवलं होतं भाजपनी जणू काही महाराष्ट्रात दोन साधूंच्या विरुद्ध उभा आहे आपण सगळे दोन साधूंच्या विरुद्ध उभे आहोत बरोबर निवडणुकीची जेव्हा वेळ आली आता ही जिल्हा परिषद आणि जिल्हा परिषद नाही नगरपालिकेची निवडणूक होती तेव्हा त्याच प्रमुख आरोपीला ज्यांनी साधू हत्याकांडात प्रमुख आरोपी आहे त्यांना त्यांनी प्रवेश दिला होता म्हणजे खोटं बोलत राहायचं रेटून बोलायचं खोटं बोलायचं रेटून बोलायचं आणि ह्या खोट्यावर दंगली निर्माण करायचं सगळं काही करायचं आणि जिंकून आणण्याचा प्रयत्न करायचा आज तुम्ही ठरवायचं आहे आपलं जे नाशिकमधलं वातावरण आहे ते भाजपच्या हातात देऊन बिल्डर कॉन्ट्रॅक्टरांचं करायचं आहे बिघडून टाकायचं आहे जाती आणि धार्मिक करून टाकायचं आहे की आपल्या भवितव्याला निवडायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे हा निर्णय तुमचा असणार आहे अनेक सभा पुढे होतील बोलण्यासारखे विषय खूप आहेत आत्ताच मी पाहत होतो इकडच्या बसेस देखील जे मी सातत सांगत होतो म्हणजे त्यावेळी मुख्यमंत्री बोलले होते की आम्ही नियो मेट्रो आणू आले का एकतरी खांब लागले का आय टी पार्क येणार होत एक तरी कम्प्युटर बसलाय का रस्ते सुधारणार होते एक तरी खड्डा बुजलाय का आणि जे मी सातत्याने बोलत होतो की नाशिकवर आमचं प्रेम आहे ते प्रेम आहे ते ह्या नाशिककरांवर आहे नाशिकच्या बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरवर नाही आहे हा फरक आपल्यामध्ये आणि भाजपामध्ये आहे विषय खूप आहेत बोलण्यासारखे ज्या मी बस बोलत होतो भाजपने प्रायव्हेट बसेस आणल्यात त्यांचाच कोणतरी कॉन्ट्रॅक्टर असेल मी सांगतोय महानगरपालिकेच्या बसेस पण जे जे मुंबईमध्ये आपण करून दाखवलं ते देखील मला पुन्हा एकदा नाशिकमध्ये करून दाखवायचं आहे विषय अनेक येतील वचननाम्यात ती येतील पण मी आत्ता गाडीत सांगत होतो आपले जिल्हा प्रमुख आणि आम्ही नाना बसलो होतो माझी स्वप्न ह्या शहरासाठी दोन तीन आहेतच बाकीची तर खूप करण्यासारखी कामं आहेत पण ह्या नाशिक महानगरपालिके जसं मुंबईमध्ये उद्धव साहेबांनी महानगरपालिकेचं स्वतःच स्वतः महानगरपालिकेचं चा, चार मेडिकल कॉलेजेस आणलेले आहेत तसं मला नाशिक महानगरपालिकेचं कमीत कमी एक मेडिकल कॉलेज पुढच्या पाच वर्षात करून दाखवायचं आहे <laughs> स्वस्त आणि मस्त आरोग्यसेवा ही नाशिकमध्ये आलीच पाहिजे हे सगळे मोठे मोठे नेते येतात सगळं काही सांगून जातील मी पुन्हा एकदा त्यांना सांगतो मुद्द्याचं बोला नाशिक प्रेमाचं बोला बाकीचं काही बोलू नका जसं मुंबईमध्ये महानगरपालिकेची शाळा विनामूल्य आहे आठ की नऊ भाषांमध्ये शिकवलं जातं मराठी अनिवार्य आहे पण मराठी आहे इंग्लिश आहे सेमी इंग्लिश आहे हिंदी आहे गुजराती आहे उर्दू आहे तमिळ आहे तेलगू आहे कन्नड आहे सव्वा तीन लाख विद्यार्थी ह्या शाळेमध्ये शिकतात जी गलती तीस तीस हजार विद्यार्थी ज्याची गलती लागली होती हे चित्र सुधारून आपण डिजिटल क्लासरूम आणले चांगल्या शाळा बनवल्या आयबी आयसीएसई सीबीएसई ह्या शाळा आणल्या विनामूल्य आणल्या म्हणजे मुलांचं भवितव्य मुलींचं भवितव्य पक्क करतोय आपण असं मला शाळा या नाशिकमध्ये प्रत्येक वॉर्डात आणायच्या आहेत ह्याच्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे <laughs> तपवंत वाचवायचंच आहे पण अशी वन आपल्याला वाढवायची आहेत मोकळ्या जागा असतील मोकळी उद्यानं असतील जिथे तुम्ही आरामात जाऊन बसू शकाल आनंद घेऊ शकाल मोकळा श्वास घेऊ शकाल अशी उद्यान आपल्याला करायची आहेत म्हणून मी तुमच्याकडे आलोय तुमचं साथ आणि तुमचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे जशी बीएसटी मुंबईमध्ये बीएसटी पंचवीस वर्ष ताफा आपला बीएससीचा जवळपास तीन हजार होता मला दहा हजार पर्यंत न्यायचा होता आणि पुन्हा एकदा मुंबई जिंकल्यानंतर मी बीएससीच्या बसेस आहेत ते दहा हजार पण देणार महिलांसाठी विनामूल्य बसेस असतील पाच दहा पंधरा आणि वीस रुपयामध्ये जे आपण भाडं केलं होतं फ्लॅट फेअर पाच किलोमीटरचा पाच रुपयात दहा किलोमीटर जायचंय दहा रुपयात पंधरा किलोमीटर जायचंय पंधरा रुपयात आणि वीस किलोमीटर म्हणजे पंधरा किलोमीटर जास्ती जायचं असेल तर वीस रुपयात तुम्ही कुठेही एसी बसेस घेऊन जाऊ शकत होतात अशी बस सेवा आहे नाशिकमध्ये ती मला आणायची आहे ह्याच्यासाठी मी तुमच्याकडे आलोय तुम्ही आशीर्वाद मला देणार की नाही जे कर कर आपण एक साधारणपणे आपल्या शहरांमध्ये जे राहतात त्यांना आपण कर लावतोच मुंबई कर पुणे कर नाशिक कर नागपूर कर भाजपाने बरोबर तो कर बघितलेला आहे कर वाढवत चालले आहेत पण मुंबई पुण्या नाशिक ठाणे सुधारत नाहीत नुसतं कर वाढवत चालतात पण खासदार साहेब आपल्याला शहरातले कर आटोक्यात आणायचे आहेत आणि शहर चांगलं करायचं आहे ह्याच्यासाठी मी इथे आलेलो आहे तुम्ही मला आशीर्वाद देणार की नाही <laughs> निवडणुकीचे दिवस जवळ आलेले आहेत परिवर्तन आपण घडवणार म्हणजे घडवणार हे ठरलेलं आहेच आपलं पण दोन तीन साधे प्रश्न आहेत मला तुम्ही मला सांगा जर आपल्याला परिवर्तन घडवायचं असेल आणि चांगलं शासन चांगलं सरकार आपल्याला या शहरात आणायचं असेल तर परिवर्तनाचा दिवस कुठचा असेल इथे वेगळी नाही ना जानेवारीला मतदान कधी आहे आणि विजयाचा दिवस कधी आहे बरं हे सगळं होत असताना बसून घ्या बसून घ्या कोणी उठू नका हे सगळं होत असताना आपलं चिन्ह परिवर्तनाचं चा कुठचं असणार आहे जरा मशाल वरती ज्यांच्या ज्यांच्या हातात करून दाखवा आणि हे हात मशाल पकडणार आहेत ते पण जरा वरती करून दाखवा ही ताकद बघा ही मशालीची ताकद आहे आणि लवकरच गोड बातमी तुम्हाला युतीची ऐकायची ती देखील आपण ऐकवणार आहोत अंतिम टप्प्यात आहे मला वाटतं पुढच्या चोवीस तासात मशाल असेल इंजिन असेल हात असेल तुतारी असेल हे सगळे चिन्ह जी आपली असतील ती घरोघरी पोचवल्याशिवाय थांबायची नाही आहेत कारण दोन भाऊ एकत्र आलेले आहेत दोन ताकदी एकत्र आलेल्या आहेत पण ही ताकद जेव्हा जनतेची एकत्र येईल तेव्हा भाजपला जे रावणाचं राज्य नाशिकमध्ये ना आणायचं आहे पंचवतीमध्ये आणायचं आहे तपवन मध्ये आणायचं आहे ते पळवून लावून पुन्हा एकदा आपल्याला प्रभू श्रीरामाचं राज्य इथे आणायचं आहे तयार आहात तयार आहात तयार आहात जिंकायला तयार आहात पुढच्या लढाईला तयार आहात कारण आश्वासन ही खूप दिली जातील इथे इच्छुक आहेत मला माहिती आहे पण इच्छुकांनी पण ठरवायचं आहे आश्वासनाला बळी पडायचं आहे की प्रामाणिकपणे सोबत आहे ठरवलं का तुम्ही इथे जनतेमध्ये देखील भाजपा पैशाचं वाटप करेल पैशाचा पूर आणेल पण हे दोन दिवसाचे पैसे वाटणार आणि पुढचे पाच वर्ष अंधारात घालवणार तुम्ही ठरवायचंय कोणाला तुम्ही मतदान करणार आहात कार्यकर्ते म्हणून पदाधिकारी म्हणून तुम्ही ठरवायचं आहे त्यांना ताकद दाखवायची की नाही त्यांना हद्दपार करायचंय की नाही आणि आपला महापौर बसवायचंय की नाही नाशिकवर प्रेम करणारा महापौर पाहिजे की दिल्ली समोर झुकणारा महापौर पाहिजे हे तुम्ही ठरवायचंय आणि जर ठरवलं असालच तर आजपासून घरोघरी जाऊन प्रचार करा दिवस फार कमी आहेत परिवर्तन घडवायचं असेल तर प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण प्रत्येक तास आपल्याला घरोघरी जाऊन प्रचार करायला लागेल आणि प्रामाणिक जनतेला सोबत घेऊन सोळा तारखेला विजय मिरवणूक काढायला लागेल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम